नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. पंचांग कसं बघावं किंवा पंचांगाचा आपल्या नित्य जीवनामध्ये काय उपयोग आहे अशी शंका बऱ्याच जणांना असते, पण पंचांग बघता येत नसतं. मागच्या काही एखाद्या पिढीचा जर आपण विचार केला तर या बाबतीत अनेक लोक अनभिज्ञ आहेत, कारण पंचांग बघणं हे काही ठराविक वर्गालाच शक्य आहे किंवा पंचांग बघणं ते काही आपल्याला जमत नाही असं आपण सरळ म्हणत असतो. पण आपले जर आजोबा पणजोबा यांचा जर आपण विचार केला तर ते नित्य पंचांग बघत होते, किंबहुना प्रत्येक हिंदू व्यक्तीला पंचांग हे बघता आलंच पाहिजे असा कटाक्ष पूर्वजांचा होता. तर यंगस्टर्स जे सध्याचे आहेत, तरुण पिढी आहे, ती जिज्ञासू आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये एक विशेष उत्सुकता किंवा उत्कंठा असलेली दिसून येते. आणि अशा अनेक तरुण लोकांचे आम्हाला असे मेसेज किंवा फोन आले की आपलं पंचांग आमच्यापर्यंत पोचलेलं आहे, पण पंचांग कसं बघायचं आहे हे जर आपण एक शॉर्ट व्हिडिओ मार्फत आम्हाला सांगितलं तर ते बरं होईल. तर आपण आता जाणून घेऊया या व्हिडिओच्या मार्फत थोडक्यामध्ये पंचांग कसं बघायचं आहे आणि नित्य जीवनामध्ये ते संकल्प इत्यादी करताना कसं वापरायचं ते आपण आता जाणून घेऊ. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. चालू वर्षाच्या देशपांडे पंचांगाची छापील प्रत आपल्याकडे आहे हे गृहीत धरूनच मी इथे सांगतो आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन आंग्ल वर्षाच्या पहिल्या दिवसाचं पंचांग जर आपल्याला बघायचं असेल तर ते कसं बघायचं हे आपण थोडक्यात या पंचांगाच्या माध्यमातून जाणून घेऊयात. या पंचांगातलं पान नंबर बहात्तर जर आपण काढलं तर तिथे आपल्याला पौष शुक्ल पक्ष जो दिसेल तिथे आपण लक्ष आपलं केंद्रित करायचं आहे. सर्वप्रथम पौष शुक्ल पक्ष का घ्यायचा आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ही आपण तारीख ठरवलेली आहे, त्या दिवसाचं पंचांग आपल्याला बघायचं आहे. तर पान नंबर बहात्तर वरती सर्वप्रथम वरती उजव्या बाजूला पौष शुक्ल पक्ष असं लिहिलं आहे आणि कंसामध्ये शुक्ल पक्ष म्हणजे प्रतिपदा ते पौर्णिमा हा जो पहिला पंधरवडा आहे त्याला शुक्ल पक्ष म्हणतात आणि पौर्णिमेनंतरचा जो नंतरचा पंधरवडा असतो अमावस्येपर्यंतचा त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं. तर पौष शुक्ल पक्षाच्या पुढे कंसामध्ये तारखेची रेंज दिलेली आहे पंधरा दिवसांची, ती आहे एकतीस डिसेंबर ते तेरा जानेवारी हा पौष शुक्ल पक्ष असणार आहे. आणि आपल्याला जे पंचांग बघायचं आहे ते एक जानेवारीचा बघायचं आहे, ते या रेंजमध्ये असल्यामुळे पौष शुक्ल पक्ष आपल्याला उघडायचा आहे. आता सर्वप्रथम वरची जी एकदम पट्टी असते तिच्यामध्ये सगळं दिलेलं आहे की संवत दोन हजार एक्क्याऐंशी. संवत म्हणजे नक्की काय आहे तर विक्रमादित्याचं संवत. जसं आपल्याकडे शककर्ते राजे होऊन गेले, त्यांना जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हापासनची जी कालगणना आहे, तसं शालिवाहन शक आहे तसं विक्रमादित्याचा शक जो आहे तो दोन हजार एक्क्याऐंशी संवत दिलेला आहे. त्यानंतर शके एकोणीसशे सेहेचाळीस म्हणलेलं आहे, ते म्हणजे शालिवाहन राजाला राज्याभिषेक होऊन किती वर्ष झाली तो शालिवाहनाचा शक दिलेला आहे.
नंतर संवत्सराचं नाव जे आहे ते चालू संवत्सर क्रोधी नावाचं संवत्सर जे गुढी पाडव्याला सुरू होतं आणि फाल्गुनातल्या अमावस्येला संपतं, ते क्रोधी नावाचं संवत्सर दिलंय. त्याच्या पुढचा जो दिलाय ते दक्षिणायन आहे, त्या काळामध्ये ते दिलेलं आहे. ऋतू कुठला आहे सहा ऋतूंमधला, तर हेमंत नावाचा ऋतू त्या काळामध्ये आहे. त्यानंतर इसवी सन दिले दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आणि पौष शुक्ल पक्ष असं सगळं दिलेलं आहे. आता त्याच्या खाली तुम्हाला एक मोठं असं टेबल दिसेल. हे टेबल बघूनच बऱ्याच जणांना असं वाटतं की हे काही आपलं काम नाहीये पंचांग बघणं, पण पंचांग बघणं अत्यंत सोपी गोष्ट आहे, फक्त दोन मिनिटात तुम्हाला येऊ शकेल. आता या टेबलामधला पहिला जर कॉलम तुम्ही बघितला तर तिथे वरती त्याचं शीर्षक देताना ती असं लिहिलंय. ती म्हणजे थोडक्यात तिथी. हिंदू धर्मीयांची सगळी जी कृत्य आहेत आपण जी करतो अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत ती तिथीवर आधारित आहेत. किंबहुना आपण वाढदिवस सुद्धा साजरा करायचा आहे तो तिथीनी करायचा असतो. त्याचप्रमाणे श्राद्ध सुद्धा मृत माणसाचं तारखेवर होत नसतं, ते तिथीवर होत असतं. त्यामुळे तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे पहिला कॉलम जो आहे तो ती म्हणजे तिथी, आणि तिथीच्या त्या कॉलममध्ये आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा असे पंधरापर्यंत आकडे दिसतील. तर त्या तिथीत एक म्हणजे प्रतिपदा, दोन म्हणजे द्वितीया, तीन म्हणजे तृतीया, चार म्हणजे चतुर्थी, अशा पद्धतीने चौदा म्हणजे चतुर्दशी आणि पंधरा म्हणजे पौर्णिमा असा हा शुक्ल पक्ष आहे. कृष्ण पक्षात आपण गेलात तर तिथींचा सिक्वेन्स हाच असतो, एक दोन तीन चार, फक्त पौर्णिमेच्या जागी अमावस्या असते आणि तिथे तीस असं लिहिलेलं असतं. म्हणजे तिथे एका चांद्रमासाची पूर्ती होत असते म्हणून तिथे ती तीसनी इंडिकेट केलेली असते. तर तिथे ती हा पहिला कॉलम आहे. त्यानंतरचा कॉलम जो आहे तो म्हणजे वा म्हणजे वार, थोडक्यात रोजचा वार जो सूर्योदयापासून सुरू होतो. आपला जो हिंदू धर्मियांचा वार आहे कधीच बारा नंतर बदलत नसतो, सूर्योदय ते सूर्योदय ही वाराची गणना आहे. त्यानंतर पुढे घंटा मिनिट म्हणजे तास मिनिटात थोडक्यात तो ती जी पहिली तिथी जी दिली आहे ती किती वाजता संपणार आहे तो समाप्ती समय दिलेला असतो. त्यानंतरचा कॉलम असतो तो म्हणजे नक्षत्र, त्या दिवशी चंद्र कोणत्या नक्षत्रात आहे ते नक्षत्र दिले असतं, त्याच्या पुढे त्याचा समाप्ती समय दिलेला असतो. नंतर सत्तावीस प्रकारचे योग सूर्यचंद्राच्या विशिष्ट अंतरामुळे होतात, त्याला योग असा एक दुस-, तिसरा पॅरामीटर आहे हा, त्याचा समाप्ती समय दिलेला असतो. आता तिथी जी असते ती तिथीचे दोन भाग केलेले आहेत आचार्यांनी, त्यातल्या त्याला करण असं म्हणतात, तिथीच्या अर्धा भागाला करण म्हणतात. त्यामुळे करण एक आणि करण दोन असं पुढे दिलेलं असतं. ते थोडक्यात तिथीचे दोन तुकडे असतात आणि त्याचे समाप्ती समय दिलेत. त्यानंतर सु उ नावाचा एक जो कॉलम कॉलम आहे त्याला सूर्य उदय असं म्हटलं, म्हणजे थोडक्यात पुण्याहून हे देशपांडे पंचांग प्रकाशित होत असल्यामुळे पुण्याचा सूर्योदय आणि सूर्यास्ताचे समय त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतरचा कॉलम जो आहे तो दिनमान म्हणजे थोडक्यात दिवस किती तास मिनिटांचा आहे हे दिलेलं आहे.
त्यानंतर सौर दिनांक जो भारतीय घटनेने आपल्याला दिले कालगणना, तो सौर दिनांक दिलेला आहे. आनंदादी योग हा काही ज्योतिषी लोकांना लागत असतो कॉलम, तो दिला आहे. त्यानंतर चंद्र रास नावाचा कॉलम आहे, म्हणजे त्या दिवशी चंद्र कोणत्या राशीत आहे किंवा राशी प्रवेश चंद्राचा जर असेल तर तो किती वाजता होणार आहे ते पण दिलेलं असतं. त्यानंतर शेवटचा कॉलम जो आहे तो म्हणजे ता, म्हणजे तारीख. आपण जी सध्या आंग्ल कालगणना वापरतोय त्याच्यामध्ये जी तारीख आहे इंग्रजी कालगणना ती दिलेली आहे. आणि एकदम शेवटी त्या दिवसाचं डिस्क्रिप्शन, म्हणजे थोडक्यात त्याचं धर्मशास्त्रीय महत्त्व, त्या त्या दिवशी काय सणवार आहेत किंवा कोणाची जयंती पुण्यतिथी आहे इत्यादी अनेक प्रकारची जी माहिती आहे, किंवा काही काही योग असतात, अमृतसिद्धी योग असेल, यमघंटसारखे अशुभ योग असतील, मृत्यू योग असेल, दग्ध योग असेल, सर्वार्थ सिद्धी योग असेल, तर हे जे काही योग आहेत त्याची माहिती या शेवटच्या कॉलमला दिलेली असते. तर आपल्याला आता एक जानेवारी दोन हजार पंचवीसचं पंचांग बघताना सर्वप्रथम आपल्याकडे आता तारीख हातात आहे आपल्या, त्यामुळे ता नावाच्या कॉलममध्ये जर तुम्ही गेला तर वरून दुसरा जो जी रो आहे, ओळ आहे, तिथे एक जानेवारी असं दिलेलं आहे. तर त्या एक जानेवारीच्याच त्या रोमध्ये एकदम पहिल्यांदा सुरुवातीला जर तुम्ही आलात तर त्या दिवशीचं सगळं पंचांग तुम्हाला बघायला मिळेल. एक जानेवारीच्याच त्या ओळीमध्ये सर्वात पहिल्यांदा आल्यास ती म्हणजे तिथी जी आहे तिथे दोन आकडा दिला आहे, म्हणजे त्या दिवशी द्वितीया आहे. आता ही द्वितीया कुठली, तर वरती आपण बघितलंय पौष शुक्ल पक्षातली ही द्वितीया आहे. म्हणजे द्वितीया ही प्रत्येक महिन्यातच असते, कृष्ण पक्षातही असते, पण आपल्याला कुठली इथे द्वितीया अभिप्रेत आहे तर पौष शुक्ल पक्षातली ही द्वितीया आहे. त्यानंतर बुधवार त्या दिवशी आहे. आता ही द्वितीया संपते किती, तर सव्वीस एकोणसाठ नावाचा एक आका-, असा आकडा तिथे लिहिला आहे. सव्वीस एकोणसाठ म्हणजे बऱ्याच जणांना कळत नाही, तर रेल्वे क्लॉक आपण इथे फॉलो करायचं आहे. बारा वाजले दुपारी की बारा, त्यानंतर एक वाजला की आपण त्याला तेरा म्हणत असतो, दुपारी दोनला चौदा म्हणतो, रात्री बारा वाजले की इथे चोवीस म्हणायचं आहे. कारण मी मगाशी सांगितलं की हिंदूंची जी कालगणना आहे ती सूर्योदयाला सुरू होते आणि ती सूर-, दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयाला संपते. त्यामुळे रात्री बारा म्हणजे चोवीस. रात्रीचे एक जेव्हा वाजतात तर त्याला एक न म्हणता आपण पंचवीस म्हणत असतो, कारण ते सूर्योदयापर्यंत आपल्याला ती कालगणना ओढायची आहे. आता सव्वीस जेव्हा मी म्हणत असतो तेव्हा रात्रीचे दोन वाजलेले हे इथे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे द्वितीया तिथीची जी समाप्ती ती सव्वीस एकोणसाठ म्हणली आहे. त्यामुळे त्या दिवशी म्हणजे एक जानेवारीच्या रात्री मध्यरात्री दोन एकोणसाठला ही द्वितीया संपते असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे थोडक्यात दिवसभर ही द्वितीया तिथे विद्यमान आहे. त्यानंतरचं नक्षत्र जे दिलंय ते उत्तराषाढा नावाचं नक्षत्र आहे, ते पण चोवीस वाजून सोळा मिनिटांनी संपलंय, म्हणजे रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी हे उत्तराषाढा नक्षत्र संपलेलं आहे.
व्याघात नावाचा एक योग आहे. आता हे सत्तावीस प्रकारचे योग आहेत, ज्योतिषशास्त्रामध्ये याचं सविस्तर वर्णन आहे. त्यातला व्याघात योग हा सतरा वाजून तीस मिनिटांनी संपलाय. मी मगाशी सांगितलं दुपारी बारा म्हणजे बारा, दुपारी एक म्हणजे तेरा. आता सतरा वाजून तीस मिनिटं म्हणजे सायंकाळचे पाच वाजून तीस मिनिटं, तर तेव्हा हा व्याघात योग संपलाय. तिथीचा जे दोन अर्धे भाग केले त्याला जे करण म्हणतात, त्यातला पहिला जो करण आहे बालव नावाचा, तो पंधरा एकवीसला संपलाय, म्हणजे दुपारी तीन एकवीसला हा बालव करण संपलेला आहे. आणि दुसरा कौलव नावाचा करण सव्वीस एकोणसाठ म्हणजे तिथी बरोबरच तो संपणार, कारण तिथीचेच दोन भाग आहेत ते. त्यानंतर सूर्योदयाचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये अकरा आकडा दिलाय, पण वरती जर तुम्ही बघितलं तर त्याचा जो तास आहे तो सात दिलाय आणि ही मिनिटं आहेत फक्त खाली त्या कॉलममध्ये मावण्यासाठी. त्यामुळे सूर्योदय त्या दिवशीचा जो आहे तो सात वाजून अकरा मिनिटांनी पुण्याला होतो आणि सूर्यास्त जो आहे तो अठरा वाजून पाच मिनिटं म्हणजे संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी सूर्यास्त होतोय. दिनमान म्हणजे थोडक्यात सूर्योदय सूर्यास्त जो कालावधी आहे एकंदर त्या दिवशीचा तो दहा तास चोपन्न मिनिटांचा कालावधी आहे. सौर दिनांक जो आहे तो तिथे अकरा लिहिलेला आहे. तर मागे आपण मागच्या कॉलम म्हणजे मार्गशीर्ष कृष्ण पक्षात बघितलं तर पौष अकरा असं ते सौर दिनांकाची गणना आहे. पुढचा आनंदादी योग वज्र नावाचा आहे. आता चंद्र रास इथे जाणून घेणं महत्वाचं आहे, तर त्या कॉलममध्ये सहा चोवीस नंतर मकर असं म्हणलंय, त्यामुळे सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी चंद्र मकर राशीत जाईल. सहा चोवीसच्या आधी तो आधीच्या राशीत म्हणजे धनु राशीत असणार आहे. त्यानंतरचा तारीख कॉलम तो आपण बघितलाच एक जानेवारी. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं त्या दिवसाचं जे वर्णन आहे शास्त्रानुसार तिथे दिलेलं आहे ते म्हणजे चंद्रदर्शन मू पंचेचाळीस. आता ही गणना बऱ्याच जणांना कळत नाही, याला समुदाय मुहूर्त असं म्हणलंय. चंद्रदर्शन जे प्रत्येक महिन्याच्या प्रतिपदा द्वितीयेला होत असतं शुक्ल पक्षामध्ये, त्यानुसार एखादी वस्तू महाग होणार, स्वस्त होणार का तिचे भाव समसमान राहणार हे चंद्रदर्शनावरनं ठरत असतं असं आपल्या ऋषींनी सांगितलंय. त्यामुळे चंद्रदर्शन जेव्हा मू पंचेचाळीस असतं तेव्हा त्या महिन्यात स्वस्ताही होत असते असं सांगितलंय. तर त्याच्यासाठी हे गणना ही दिलेली असते मू पंचेचाळीस बृहत संज्ञक. आणि उत्तर शृंगम सुभिक्षकरम हे पुढं दिलं. उत्तर शृंग म्हणजे जेव्हा चंद्राची कोर आपण प्रतिपदेच्या अंताला बघत असतो संध्याकाळी, तेव्हा त्या कोरीला दोन शिंग असतात, त्यातलं कुठलं शिंग वर असणार आहे आणि कुठलं शिंग खाली असणार आहे, म्हणजे दक्षिण का उत्तर शृंग, शृंग म्हणजे शिंग, तर त्यानुसार सुभिक्ष होणार त्या महिन्यात का दुर्भिक्ष होणार याविषयी विस्तृत वर्णन ज्योतिषातल्या आचार्यांनी अगदी वराहमिहिरांपासून सगळ्यांनी केलेलं आहे. तर इथे उत्तर शृंगवरती असल्यामुळे सुभिक्ष कर हा महिना जाईल असं सांगितलंय. या दिवशी चंद्र दर्शन करायचं असतं, हे त्याच्यासाठी हे आपण इथे पंचांगात चंद्रदर्शन दिलेलं असतं. चंद्रदर्शन का करायचं तर तो महिना अख्खा तुम्हाला चांगला जातो. तर तिथे चंद्रास्ताची वेळ मुद्दाम दिलेली असते आम्ही. चंद्रास्त म्हणजे तो जेव्हा पश्चिमेला क्षितिजाच्या खाली जाईल त्यानंतर चंद्रदर्शन होणार नाही, त्यामुळे चंद्रास्ताची वेळ दिली ती एकोणीस तेहतीस.
म्हणजे सायंकाळी सात तेहतीसला हा चंद्र क्षितिजाखाली जाईल. त्यामुळे ज्यांना चंद्रदर्शन करायची इच्छा आहे त्यांनी साडेसातच्या आत, संध्याकाळी सात तेहतीसच्या आत हे करणं आवश्यक आहे. सात तेहतीस नंतर चंद्र आकाशात कुठेही शोधलात तरी मिळणार नाही, कारण त्याचा अस्त होऊन जाणार आहे सात तेहतीसला. त्यानंतर पुढं त्या दिवसाची जी व्रतं आहेत ती दिली आहेत, आरोग्य व्रत, नंतर बालेंदू पूजन, त्या दिवशी परमहंस परिव्राजकाचार्य श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची जयंती आहे, गाणगापूर नृसिंहवाडी कारंजा या ठिकाणी त्या दिवशी उत्सव असतो. तर अशा पद्धतीने या दिवसाचं पंचांग जे आहे ते आपण आता थोडक्यात बघायला शिकलो. हे पंचांग बघणं का महत्त्वाचं आहे, तर रोज आपण जे देवधर्म देवपूजा करत असतो, स्नान संध्या करत असतो, तर त्यावेळेला संकल्प करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. संकल्पात सिद्धी असं शास्त्रात दिलेलं आहे. आणि मासपक्ष तिथीनांच निमित्तानांच सर्वशः उल्लेखनम अकुर्वाणो न तस्य फलभाग भवेत असं शास्त्रकार भारद्वाज ऋषी सांगतात. आपण संकल्प करताना किंवा कोणतंही देवपूजा दान धर्म करताना जर आपण त्या दिवसाच्या तिथी, वार, नक्षत्र, योगकरण या पंच अंगांचं उच्चारण जर केलं नाही तर त्या कर्मामध्ये न्यूनता प्राप्त होत असते आणि त्या कर्माचं संपूर्ण जे सम्यक फलप्राप्ती आपल्याला अपेक्षित आहे ती मिळत नाही. त्याचं काही धर्मशास्त्रात असंही दिलंय, जर तिथीचं उच्चारण चुकलं तर अर्ध फळ नष्ट होतं, नक्षत्र, योग, करण यांचे उच्चारण जर चुकलं तर एक चतुर्थांश फळ त्याचं नष्ट होत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला या तिथींच्या नक्षत्र, योगकरण यांच्या वेगवेगळ्या देवता असतात, त्या देवता त्या कर्माला साक्षीभूत होत असतात आणि त्या देवता त्याचं फळ तुम्हाला देत असतात. त्यामुळे पंच अंगांचं उच्चारण रोज होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे झालं डावं पान. तसंच उजवं पान जे आहे पंचांगाचं, इथेच पौष शुक्ल पक्षाच्या उजवीकडे तिथे प्रत्येक वेळची ग्रहस्थिती सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांची दिलेली आहे. उजव्या कोष्टकामध्ये ती तुम्हाला दिसून येईल एक जानेवारीच्या. तिथे रवीपासून सगळे ग्रह कोणत्या राशीत किती अंशावर आहेत हे सुद्धा आपल्याला कळेल, पण त्याची इथे आवश्यकता नाहीये. फक्त तुम्हाला रवी, चंद्र आणि गुरु यांची पोझिशन पंचांगात उच्चारणाच्या वेळेला लागत असते, त्यामुळे मी तिथे फक्त ती सांगून ठेवतो. एक जानेवारीचा जर तुम्ही तिथे रवी बघितलात उजव्या पानावरती तर आठ सोळा एकोणचाळीस पाच असा दिलेला आहे. आता या आकड्यावरनं रास कळणं अतिशय सोपं आहे. त्याच्यासाठी बारा राशी पाठ पाहिजेत मेषपासून मीनपर्यंत. आता रवीची इथे पहिला आकडाच तुम्हाला लागणार आहे की कुठल्या राशीत सूर्य हे कळण्यासाठी म्हणून, तर इथे आठ राशी असा आकडा दिलाय, म्हणजे आठ राशी कंप्लीट झाल्यात आणि पुढच्या राशीत तो गेलेला आहे. त्यामुळे नवव्या राशीमध्ये आणि नववी रास मेषपासून जर मोजली तर धनु रास येते, त्यामुळे सूर्य त्या दिवशी धनु राशीत आहे. त्यानंतर पुढचा चंद्राचा जो कॉलम आहे तो नऊ शून्य एक चोवीस. आता इथे सुद्धा कम्प्लिटेड सायन्स म्हणजे कंप्लीट राशी असतात त्या, त्यामुळे नऊ राशी पूर्ण झाल्या तर दहावी रास म्हणजे मकर राशीत त्या दिवशी चंद्र आहे. आणि देवगुरु बृहस्पतीची पोझिशन एक पंचांगातल्या उच्चारणाला लागत असते.
त्यामुळे गुरु जो आहे तो एक अठरा सत्तावन्न पंधरा एक जानेवारीचा दिलेला आहे. त्यामुळे तिथे पहिली रास कंप्लीट होऊन दुसऱ्या राशीमध्ये गुरु आहे, म्हणजे दुसरी रास मेषपासनं मोजली तर वृषभ राशीत देवगुरु आहेत. त्यामुळे थोडक्यात तुम्ही जो संकल्प कराल त्याच्यामध्ये सगळ्या तिथी, वार, नक्षत्र, योग, करण आणि त्याचबरोबर रवी, चंद्र आणि गुरुच्या राशीचं उच्चारण कसं करायचं ते आपण या पंचांग कसं बघायचं या माध्यमातून जाणून घेतलं. रोजच्या रोज आपण पंचांग आपल्या नित्यकर्माच्या वेळेला जरूर बघा आणि यातल्या जी आस्तिक लोकं आहेत किंवा तरुण पिढी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर जरूर पोचवायला विसरू नका. नमस्कार.